जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आता बऱ्याच ठिकाणी शेळ्यांच्या विन चालू आहेत. बऱ्याच फार्मवर करडांचं आगमन होत आहे नवीन करडांचं, आणि त्या संदर्भात सध्या आपले व्हिडिओसुद्धा आपण बनवतोय. मागच एक आपण करडांचं संगोपन या विषयावर व्हिडिओ बनवला होता. आजचाही व्हिडिओ करडांशी संबंधितच आहे आणि करडांशी संबंधित एक अशा आजाराबद्दल आहे की ज्या आजारामुळे करडांच्यामध्ये मरतूक जास्त मोठ्या प्रमाणात होते आणि बरेचदा ह्या आजाराची माहिती आपल्या शेळीपालकांना नसते, विशेषतः नवीन शेळीपालकांना नसते. त्यामुळं त्यांना आजार कोणताही लक्षात येत नाही, त्याच्यावर योग्य उपचार करता येत नाहीत आणि ह्या आजारामुळं आणि या कारणामुळं करडांची मरतूक मोठ्या प्रमाणात आपल्या फार्मवर जाणवते. त्यामुळे मी विचार केला की आज या आजारावर, कारण हा आजार नुकताच माझ्या फार्मवरसुद्धा मला त्रास देऊन गेलेला आहे. एक करडू माझं त्यात गेलेलं आहे. जरी मी उपचार करायचा प्रयत्न केले तरीसुद्धा ते करडू गेलं, पण मी माझी बाकी 3 करडं, टोटल 4 करडांना झाला होता हा त्रास, 3 करडं व्यवस्थित मी वाचवलेली आहेत. आणि तो आजार नक्की काय आहे आणि शेळीपालकांना इतका त्रास कसा काय देतो त्याच्याबद्दल आज आपल्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, या आजाराचं नाव आहे फ्लॉपी कीड सिंड्रोम. नवीन शेळीपालक असोत, जुने शेळीपालक असोत, करडांच्या मरतुकीमध्ये सर्वात जास्त त्रासदायक जो आजार असतो तो हा आजार आहे आणि आज आपण त्याच्याबद्दल सखोल माहिती घेणार आहोत. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा आजार कशामुळे होतो, तर हा आजार आहे चयापचया संदर्भातला आजार, म्हणजे पिल्लांची पचनक्रिया खराब झाल्यामुळं हा आजार पिल्लांना होतो. तर ही पचनक्रिया मित्रांनो कशामुळे खराब होते हे पहिला समजून घेतलं पाहिजे. त्यासाठी सर्वात मुख्य कारण आहे जास्त दूध पाजलं जाणं किंवा पिल्लांनी आईचं दूध पिताना जास्त पिलं जाणं, या कारणामुळं हा चयापचयाचा आजार होतो. तर काही वेळेला आपण पिल्लं आई शेळीपाशी पिण्यासाठी सोडतो किंवा बरेचदा पिल्लं ही दिवसभर आईपाशीच असतात, त्यामुळे ते नॉनस्टॉप आईपाशी दूध पित असतात, थोड्या थोड्या वेळानं थोड्या थोड्या वेळानं जाऊन दूध पित राहतात आणि यामुळे त्यांना दूध जास्त होतं पोटात. किंवा काही वेळेला शेळीला दूध कमी असल्यामुळं आपण बाटलीनं वगैरे पिल्लांना वरून दूध पाजतो, त्यावेळेला आपल्याला अंदाज येत नाही की बाबा पिल्लांना दूध किती पाजलं पाहिजे, कोणत्या लिमिटला जाऊन आपण थांबलं पाहिजे, आणि त्यावेळेला सुद्धा पिल्लांना दूध जास्त होण्याची शक्यता असते. या दोन्ही केसमध्ये पिल्लाला दूध जास्त होणं हे मुख्य कारण आहे. आणि पिल्लाला दूध जास्त झाल्यामुळं त्याच्या आतड्यांची हालचाल होत नाही, त्यामुळं हे जे दूध आहे ते व्यवस्थित त्याच्या आतड्यामध्ये पचलं जात नाही, तिथं जीवाणूंची निर्मिती होते, ते दूध एक प्रकारे नासतं म्हणा, दह्यासारखं त्याच्या गाठी तयार होतात पोटात त्याच्या, आणि त्यामुळं पिल्लू हे निस्तेज होतं. या दह्यासारख्या गाठी होतात म्हणजे पोटात त्याच्या ॲसिडिक वातावरण तयार होतं, एक प्रकारचा ॲसिडोसिस आहे हा पिल्लांचा, आणि ते व्यवस्थित पचन न झाल्यामुळे होणारा हा आजार आहे. हे व्यवस्थित पचन न होण्यामागचं अजून एक कारण आहे मित्रांनो. जर पिल्लं आपण पाजली, शेळीला पाजली किंवा ती शेळीला पिऊन झाली किंवा आपण वरून दूध पाजलं आणि त्या केसमध्ये त्यांना जर उन्हात किंवा एखाद्या गरम वातावरणात सोडलं तर हे त्यावेळेसुद्धा जरी दूध जास्त पिलेलं नसलं तरीसुद्धा हे अपचन पिल्लांना होऊ शकतं दुधाचं, कारण वातावरण गरम आहे, कडक उन्हात सोडलं किंवा आपण थंडीत. माझ्या इथं जो प्रॉब्लेम झाला होता, एवढी 4 पिल्लं फ्लॉपी किड सिंड्रोममध्ये सापडण्याचं कारण तेच होतं की थंडी असल्यामुळे मी पिल्लांच्या कप्प्यामध्ये दोन 200 वॅटचे बल्ब लावलेले आहेत, जेणेकरून रात्री तिथं उबदार वातावरण राहील, त्यांना थंडी वाजणार नाही, सर्दी खोकल्याचा त्रास होणार नाही. हे केलं ते मी योग्यच केलं, पण झालं कसं, मी त्यांना रात्रीचं जे दूध पाजायचो शेळ्यांना, ते दूध पिऊन झालं की त्यांना डायरेक्ट मी त्या बल्बखाली सोडून टाकायचो आणि रात्रभर ते त्या बल्बखाली बसायचे, खाली पोती वगैरे अंतरलेली असायची, वरती बल्ब असायचा, त्यामुळे चांगलं उबदार वातावरण असायचं. मी ते केलं होतं एका दृष्टीनं, पण त्याचा त्रास झाला मला दुसऱ्या वेगळ्या पद्धतीनं. हे उबदार वातावरणात ते दूध पोटामध्ये नासतंच म्हणा किंवा त्याच्यात तिथं सुद्धा जीवाणूची उबदार वातावरणामध्ये जीवाणूची निर्मिती होते आणि ते ॲसिडिक वातावरण तयार होतं आणि पिल्लूला फ्लॉपी किड सिंड्रोमचा त्रास होऊ शकतो. तर आता आपण ह्या फ्लॉपी किड सिंड्रोमचे लक्षणं काय आहेत ती पाहूया. तर मित्रांनो, या आजाराची प्रमुख लक्षणं काय आहेत ती पाहूया. या आजारामध्ये एकतर पिल्लांना संडास होत नाही, दुसरं म्हणजे ते पिल्लू अगदी सुस्त होतं, त्याला चालताना भेंडकाळतं ते पिल्लू, उभारायला गेलं तर खाली पडतं, काय काय वेळा ते उभारू सुद्धा शकत नाही, एका जागेला पडून राहतं. त्याला दुसरं म्हणजे त्याचं टेम्परेचर कमी व्हायला चालू होतं, त्याचे कान वगैरे आपल्याला थंड लागायला लागतात. लहान पिल्लांचं नॉर्मल टेम्परेचर हे 103 ते 104 डिग्री फॅरनहाइटमध्ये असतं. या नॉर्मल टेम्परेचरपेक्षा त्यांचं टेम्परेचर कमी होऊ लागतं हळूहळू हळू. आणि ह्या आजारात आपल्याला पिल्लं 1 ते 2 दिवसाचा वेळ देऊ शकतात. तो आजार त्यांना कितपत मोठ्या प्रमाणात झाला याच्यावर हे वेळ ठरतं, पण आपल्याला लवकरात लवकर ही लक्षणं ओळखून हा आजार झाला लक्षात येऊन त्या पद्धतीनं उपचार चालू करणं गरजेचं असतं. तर आता आपण पाहूया या आजारावरचे उपचार काय आहेत. लक्षणं तर आपल्या लक्षात आलेली आहेत, याच्यावरून आपण ओळखू शकतो की आपलं पिल्लू भेंडकाळा लागलेला आहे, त्याला नीट उभारता येईना झाला. अचानक होतं हे, काल रात्री पिल्लानं दूध चांगलं पिलं किंवा आज सकाळी दूध चांगलं पिलं आणि अगदी थोड्या वेळात हा फरक चालू झाला आपल्याला दिसतं. ते पिल्लू अगदी अशक्त झाला, तब्येतीनं अशक्त होत नाही, पण जसं एखादा दारुडा चालताना करतं तसं त्या पद्धतीनं ते पिल्लू चालताना भेंडकाळायला चालू करतं, पडायला चालू करतं, त्याला उठून उभारायला येत नाही, खाली एकाच ठिकाणी बसून राहतं. अशी ज्यावेळी लक्षणं दिसतात तेव्हा पटकन आपण ओळखलं पाहिजे की बाबा हा फ्लॉपी कीड सिंड्रोम आहे आणि त्या पद्धतीनं त्याच्यावर उपचार चालू केले पाहिजेत. तर आपण आता ते उपचार काय आहेत हे पाहूया. तर मित्रांनो, जर ही लक्षणं दिसली आणि या आजाराचं आपल्याला निदान झालं तर सर्वात पहिली जी गोष्ट करायची आहे आपण ती जो खायचा सोडा असतो तो खायचा सोडा अर्धा चमचा घ्यायचा आणि आपलं साधारण जे नॉर्मल पाणी असतं किंवा थोडंसं थंड असलेलं पाणी सुद्धा चालू शकतं, थोडं नकळत थंड असलेलं पाणी त्यात तो अर्धा चमचा सोडा विरघळून ते पाणी आपल्या पिल्लाला पाजून घ्यायचं आहे. पाजताना काळजी घ्यायचं आहे की ते पाणी त्याला ठसका लागणार नाही, कुठं त्याच्या फुफ्फुसात जाणार नाही, नाहीतर हे परत निमोनियामध्ये केस जाऊ शकते. त्यामुळे सावकाश पद्धतीनं ते पाणी पाजायचं पिल्लाला. आणि दुसरं म्हणजे एक औषध येतं ॲमॉक्झिसिलिन म्हणून, जे आपल्या माणसांचं औषध आहे, हे एक अँटीबायोटिक औषध आहे. ते औषध मी आता तुम्हाला स्क्रीनवर दाखवेनच. ते औषध 2 ml एक थोड्या वेळानं सोडा पाजून झाल्यानंतर थोड्या वेळानं ते औषध 2 ml त्या पिल्लाला पाजून घ्यायचं. ही दोन औषधं जर सुरुवातीला केला आणि थोड्या वेळानं जर पिल्लांना संडास केली तर आपण ह्या आजारातून पार पडलो हे ओळखायला काहीच हरकत नाही आहे. पण यासाठी वेळेत उपचार करणं गरजेचं आहे, वेळेत हा आजार लक्षात येणं गरजेचं आहे आणि आपण लवकरात लवकर हे औषध उपचार हे दोनच गोष्टी केला आणि जर पिल्लाला सुरुवात झाली असेल या आजाराची तर ह्या दोन गोष्टींना पिल्लू लगेच बाहेर पडतं, त्याच्यात मग फारसं परत पुढे काय करण्याची गरज पडत नाही. पण समजा आपल्याला ओळखायला उशीर झाला, पिल्लाचा थोडासा आजार पुढे गेला, बळकावलाय, त्या केसमध्ये आपल्याला डॉक्टरांना बोलवून त्याला काही अँटीबायोटिक किंवा काही इंजेक्शन देणं गरजेचं आहे. तोंडाने सोडा पाजून त्याला परिणाम होत नसेल तर त्याला सोडा बायकार्बचं सलाईन लावणं गरजेचं आहे. अशा गोष्टी आपण त्वरित केल्या पाहिजेत. हे आपले जे प्रथमोपचार मी मगाशी सांगितले दोन गोष्टी करायच्यात, त्या केल्यानंतर थोड्या वेळानं त्याच्यात जर फरक दिसत नसेल, ते संडास केलं नाही किंवा एक तासाभरात ते उठून तास दीड तासात ते उठून उभारण्याचा प्रयत्न करायला लागला, थोडक्यात पिल्लू फ्रेश होत दिसायला लागतं हळूहळू, त्याच्यात फरक जाणवायला लागतो आपल्याला. तो जर दिसत नसेल तर त्वरित डॉक्टरांना बोलवायचं आणि योग्य ते अँटीबायोटिक आणि सलाईन लावून घ्यायची मित्रांनो. तर मित्रांनो, आता हा आजार झाल्यानंतर आपल्या पिल्लाच्या बाबतीत अजून काही काळजी घेण्याची गरज आहे ते मी सांगतो. जर आपल्या औषधोपचारामुळे पिल्लामध्ये थोडाफार फरक पडायला लागला असं दिसू लागला आपल्याला, तर त्याच्यानंतर लगेच त्याला दूध पाजायला जाऊ नका. किमान 24 तास त्याचं दूध बंद करा. आणि त्याला दूध न पिल्यामुळे अशक्तपणा तर येणार आहे, त्यासाठी मग आपल्याला दुसरी गोष्ट करावी लागेल, ती ORSची पावडर जी बाजारात मिळते, आपल्या माणसांचीच असते. ORS अशक्तपणा आल्यावर आपण ती पावडर आणून पाण्यात मिसळून पित असतो बरेचदा. तीच पावडर आणून पिल्लांना पाजायच्या, थोड्या थोड्या वेळानं, थोड्या थोड्या काळाच्या अंतरानं त्यांना ती पाजत राहायची पावडर. त्याच्यामुळे काय होणार आहे, जे दूध न पिल्यामुळे अशक्तपणा येणार आहे तो त्यांना येणार नाही, पिल्लं तरतरीत राहतील. आणि हे ORSचं पाणी पाजताना सुद्धा काळजी घ्या, सावकाश पाजा, त्यांच्या फुफ्फुसात जाणार नाही याची काळजी घ्या. हे पाणी सुद्धा पाजताना थोडंसं थंड नकळत पाणी पाजलं तर चांगलंच आहे, उत्तमच आहे. आणि आता आपण दुसरी काळजी म्हटली, जी पिल्लांना हा आजार होऊच नये मग कोणती काळजी घ्यायची आहे, तर त्याच्यात त्यांना दूध जास्त जाणार नाही त्यांच्या पोटात याची काळजी घेतली पाहिजे. शेळीला ज्यावेळेला आपण पिल्लं पिण्यासाठी सोडतो त्यावेळेला बऱ्यापैकी शेळीला हे ज्ञान असतं की आपल्या पिल्लाने किती दूध पिलं असं पाहिजे. काही शेळ्यांना दूध कमी असतं त्यामुळे ते काही विषयच नाही, काही शेळ्यांना जास्त असतं, विशेषतः करून माझ्याकडे ज्या बिटलच्या शेळ्या त्यांना दूध जास्त असतं, त्यामुळे पिल्लाला बरेचदा दूध जास्त जातं पोटात. पण बरेचदा शेळी ही स्वतः आपल्या पिल्लाच्या बाबतीत सजग असते, ती पिल्लाला काही काळानं दूध पिऊन झालं की लात मारून स्वतः बाजूला करते, किंवा पिल्लू दूध पित असताना काही वेळासाठी थांबतं, त्यावेळेला आपण ओळखलं पाहिजे ह्याचं दूध पिऊन झालं, ह्याच्या पुढे आता दूध पाजण्यात त्याला अर्थ नाही आहे, त्यावेळेला आपण ते बाजूला केलं पाहिजे. किंवा आपण वरून बाटलीने त्याला दूध पाजत असू त्यावेळेला आपल्या सुद्धा लक्षात आलं पाहिजे बाबा ह्याला कोणतं योग्य प्रमाण आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे, त्या प्रमाणात त्याला दूध पाजलं पाहिजे. ज्यावेळी तुम्ही वरचं दूध पाजायला चालू करता मित्रांनो, त्यावेळेला अगदी थोड्या प्रमाणापासून हळूहळू प्रमाण वाढवत नाही, एकदमच त्याला जास्त दूध बाटली आणले छोटी एखादी आणि ती फुल भरून त्याला दूध पाजायला असं करू नका. पहिला अर्धी बाटली पाजा. पिल्लाचा किती वय आहे, काय त्याची भूक आहे, ह्याच्यावरून आपल्याला कमी जास्त करावं लागणार त्या गोष्टी, पण अंदाजा घ्या मित्रांनो, आणि अंदाजा घेऊन योग्य प्रमाणात त्यांना दूध पाजा. दुसरं, मी जशी चूक केली, मला उन्हाच्या बद्दल माहिती आहे की बाबा पिल्लं दूध पिले की लगेच त्यांना कडक उन्हात सोडायचं नसतं आणि मी सोडत सुद्धा नाही. पण माझी चूक झाली की थंडीसाठी मी जे 2 बल्ब लावले होते 200-200 वॅटचे, त्याच्या खाली जे उबदार वातावरण होते त्याच्यातच मी लगेच पिल्ली सोडली की रात्री तिथंच पिल्लं सोडायची त्यांना, पिल्लं पिऊन झाले की, आणि सगळं कप्पा वगैरे त्यांचा बंद करून आपण जायचं. हा माझा दिनक्रम होता. आणि पिल्लं सुद्धा छान उबदार वातावरण असल्यामुळे खाली पोत्यात वरती बल्ब आहे, उबदार वातावरण असल्यामुळे सगळी तिथंच खाली गोळा होऊन बसत होती. आणि ते तिथं माझी काळजी मी एका गोष्टीची घ्यायला गेलो आणि चूक एका गोष्टीच्या दृष्टीने झाली, त्यामुळे तिथं ते माझ्या 4 पिल्लांना थोड्या थोड्या दिवसाच्या अंतराने त्रास झाला. एक पिल्लू जे मुळात जन्मतः जर अशक्त होतं तेच वाचू शकलं नाही, पण बाकीची पिल्लं आता माझी व्यवस्थित आहेत, चांगले खेळत आहेत. आणि त्यांना मी हे औषध उपचार केले, लगेचच त्यांना पहिला सोडा पाजला हे आजाराचा लक्षात आल्यावर, नंतर अमॉक्सिसिलिन पाजलं आणि त्यामुळे ती पिल्लं लवकर कव्हर झाली. आणि डॉक्टरांना सुद्धा मी फोन करून विचारलं, त्यांच्या सल्ल्यानुसार मी अँटीबायोटिक सुद्धा दिले पिल्लांना. जरी ती बरं झाली असती तरी सुद्धा मी एक प्रिकॉशन म्हणून त्यांना ती अँटीबायोटिक दिली, त्यामुळं पिल्लं आता माझी व्यवस्थित आहेत. पण ही काळजी आपण सर्वांनी घेणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, बऱ्याच माझ्या शेळीपालक मित्रांना प्रश्न पडला असणार की यातून आपलं पिल्लू बरं झालं हे कसं लक्षात यायचं, तर आपलं पिल्लू निस्तेज झाले, सुस्त झाले, त्याला चालता येत नाही, उठता येत नाही, ही पिल्लाच्या आजाराची सुरुवात आहे. त्याच्यानंतर आपण जेव्हा ट्रीटमेंट करतो, समजा सोडा पाजला, थोड्या वेळानं अमॉक्सिसिलिन पाजलं, किंवा सोडा पाजल्यानंतरही काही वेळा लगेचच पिल्लं लगेच म्हणजे काही काळानंतर संडास करतात. पिल्लांना संडास केली की ओळखायचं त्याची तब्येत सुधारायला चालू झालेली आहे, त्याच्या आतड्याची हालचाल पुन्हा व्यवस्थित सुरू व्हायला लागले, त्यामुळे संडास झाली त्याला. आणि ह्या आजारात संडास झाली की पिल्लू आता बरं व्हायला लागलं हे लक्षात येण्याचं एक महत्त्वाचं लक्षण आहे. त्यामुळं आपलं पिल्लू जर ह्या आजारामुळे आजारी झालं असेल आणि त्याला आपण उपचार केले तर त्याच्या संडासकडे लक्ष देणं गरजेचं आहे की बाबा हे किती वेळानं संडास करते किंवा काय.
तर ज्यावेळी ते संडास करेल त्यावेळी ओळखायचं की आता हे यातून बाहेर पडायला चालू झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर काळजी करण्याचं फारसं कारण नाही आहे. फक्त मी सांगितलं जसं दूध 24 तास बंद करा, ORSची पावडर पाजा आणि त्याला पूर्ण बरं वाटल्यानंतर पूर्ण ते उड्या मारून खेळायला लागलं की त्याच्यानंतर त्याला 24 तासानंतर दूध पाजायला सोडा. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. माझ्या मते बऱ्याच शेळी पालकांना हा आजार ओळखता येत नव्हता. आता जर या लक्षणावरून त्यांना ओळखता येत असेल तर ते उपचारही करू शकतात, कारण उपचार फारसे अवघड नाही आहेत. लवकरात लवकर लक्षात आले तर लवकरात लवकर हे उपचार होऊ शकतात आणि त्याच्यानंतर पिल्लूसुद्धा लवकरात लवकर बरं होऊ शकतं. पण जर आपल्या लक्षात यायला वेळ झाला आणि उपचाराला वेळ झाला तर मात्र पिल्लू बरं व्हायला सुद्धा वेळ घेईल आणि कदाचित पिल्लू हाताला सुद्धा लागू शकत नाही. या आजारात पिल्लू दगावू शकतं, कोमामध्ये जाऊ शकतं, या पुढे बऱ्याच गोष्टी होतात. पिल्लू एकदा जर थरथरायला चालू झालं झोपलेल्या जागेलाच तर ते केस बरीच पुढे गेले हे ओळखायला पाहिजे आणि त्वरित ह्या केसमध्ये डॉक्टरांना बोलवलं पाहिजे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर ओळखण्यासाठी आपलं आपल्या पिल्लांकडे लक्ष पाहिजे, आपल्या शेळीकडे लक्ष पाहिजे की ते किती दूध पितात, दिवसभर आपण शेळीपाशी पिल्ली ठेवतोय का, त्याच्यामुळे सुद्धा हा आजार होऊ शकतोय. किंवा पिल्लं सकाळच्या वेळेला पिऊन झाला लगेच उन्हात खेळायला सोडतोय का हे लक्षात घ्या. किंवा माझ्यासारखं तुम्ही थंडीपासून बचाव करण्यासाठी काहीतरी उष्णतेची सोय केली आणि तिथं पिल्लांना दूध पिऊन लगेच सोडतोय का, ह्या गोष्टी लक्षात घ्या. अशा चुका न कळत होऊ शकतात आपल्याकडून. प्रत्येक वेळेला प्रत्येक गोष्ट आपल्या लक्षात राहील असं नाही. माझं जसं डोक्यात आलं नाही काही गोष्टी तसं तुमच्या पण होऊ शकतात. पण काळजी घेणं आपलं काम आहे. त्यातून एखादी चूक झाली तर लगेच लक्षणं ओळखून उपचार करणं सुद्धा आपलं काम आहे. त्यामुळं आजचा व्हिडिओ तुम्हाला ह्या कामात सर्व गोष्टीत मदतीला येईल अशी माझी आशा आहे. आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या नवीन शेळी पालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.